ujjwal nikam यांनी एखाद्या केसचं वकीलपत्र हातात घेतल्यानंतर त्यांची एक खासियत असते. खटल्याची सुरुवातच ते असा धागा पकडून करतात जो शेवटपर्यंत आरोपीच्या वकिलांनाही सापडत नाही आणि इथेच खरा गेम होतो. संतोष देशमुख यांच्या खटल्याची ट्रायल सुरू झाल्यानंतर पहिल्या युक्तिवादासाठी उज्ज्वल निकम हे बीडच्या विशेष न्यायालयात पोहोचले. खरं तर मागच्या सुनावणीत उज्ज्वल निकम हजर राहू शकले नव्हते आणि त्यामुळे आरोपीच्या वकिलांनी काही कागदपत्रांची मागणी त्या सुनावणीत केली आणि पुढची तारीख देण्यात आली. केजमधल्या न्यायालयातून ही सुनावणी बीडच्या विशेष न्यायालयात वर्ग करण्यात आली. उज्ज्वल निकम बीडला पोहोचल्यानंतर कोर्टात जाण्याच्या आधी त्यांनी एस आय टीचे प्रमुख बसवराज तेली यांच्याशी बैठक केली आणि पोलिसांनी जे जे तांत्रिक मुद्दे जमा केलेत त्याची खातरजमा केली. पहिलाच युक्तिवाद असल्यामुळे उज्ज्वल निकम काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. शिवाय आरोपींचे वकीलही त्यांना उत्तर देणार होते. पण उज्ज्वल निकम यांनी पहिल्याच युक्तिवादात असा धागा पकडला ज्याने या केसची पुढची दिशा ठरली आहे. उज्ज्वल निकम यांनी खटल्याची सुरुवात केली आहे ते वाल्मिक कराडांपासून आणि शेवट होणार आहे ते आरोपीचे वकील निकमांसमोर किती काळ टिकू शकतील त्यावर. निकमांनी पहिल्याच युक्तिवादात कोणकोणत्या गोष्टी मांडल्यात आणि कराडांपासूनच सुरुवात का केली आहे त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. संतोष देशमुखांच्या केसमध्ये पोलिसांच्या तपासातून तर एक स्पष्ट झालंय, ते म्हणजे सरपंचाची हत्या ही खंडणीत अडथळा ठरत असल्यामुळे झाली आहे. याबाबतचे पुरावे पोलिसांनी जमा केलेत आणि जे गोपनीय जबाब एस आय टीला मिळाले होते त्या आधारावर आरोपपत्रातही तसा उल्लेख करण्यात आलाय. एस आय टीला एक महत्त्वाचे लिंक गोपनीय साक्षीदाराने दिलेल्या जबाबाच्या आधारावर लागली होती, ती म्हणजे तिरंगा हॉटेलमध्ये झालेली बैठक. गोपनीय साक्षीदाराने स्पष्ट सांगितलं होतं की आठ डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे हत्येच्या एक दिवस आधी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि स्वतः गोपनीय साक्षीदार यांची बैठक नांदूर फाट्यावरच्या तिरंगा हॉटेलात झाली. या बैठकीत विष्णू चाटेने वाल्मिक कराडचा निरोप दिला की जर संतोष देशमुख आपल्याला आडवा येत असेल तर त्याला कायमचा आडवा करा. प्रत्येक जण असा आडवा यायला लागला तर आपल्याला भिकेला लागावं लागेल. विष्णू चाटेशी बोलून घ्या आणि कामाला लागा, विष्णू चाटेच पुढची मदत करेन असा हा निरोप होता. आठ डिसेंबरची ही घटना आणि त्याचं वर्णन सांगणारा साक्षीदार पोलिसांना मिळाल्यामुळे पूर्ण केसचं रूपच बदलून गेलं. हा साक्षीदार म्हणजे आरोपींपैकीच एक जण असण्याची शक्यता आहे, ज्याला सरकारी वकील येत्या काळात हत्येच्या आरोपींविरोधातलं शस्त्र म्हणून वापरू शकतात. तिरंगा हॉटेलवर आठ तारखेला बैठक झाली आणि सुदर्शन घुलेच्या गँगने नऊ तारखेला संतोष देशमुखांचं अपहरण केलं. अपहरण करून त्यांना एवढी मारहाण केली की आतच त्यांचा मृत्यू झाला असा दावा आरोपपत्रात करतानाच पोलिसांनी संबंधित घटनेचे व्हिडिओ आणि फोटोही समोर आणले, ज्याने उज्ज्वल निकम यांचं काम आणखी सोपं झालंय.
कोणत्याही प्रकरणात चार्जशीट फाईल झाल्यानंतर आरोप निश्चिती अत्यंत महत्त्वाची असते आणि त्या आरोपांवर आधारित केस पुढे नेली जाते. उज्ज्वल निकम यांनी नेमकं तेच काम केलंय. तपास आणि पुराव्यांवर आधारित आरोप हा आहे की वाल्मिक कराडला खंडणी न दिल्यामुळे त्यांची टोळी असलेल्या सुदर्शन घुलेच्या माध्यमातून ही हत्या घडवून आणली गेली. विष्णू चाटेने यासाठी संपूर्ण मदत सुदर्शन घुलेला केली. उज्ज्वल निकम यांना हेच आरोप कोर्टासमोर सिद्ध करून दाखवायचे, ज्यासाठी त्यांनी सुरुवातच वाल्मिक कराडपासून केली आहे. walmik karad यांचा हत्या घडवून आणण्यामागचा उद्देश काय होता आणि त्यांच्या टोळीने हत्या का केली, त्याचा उद्देश निकम यांनी पहिल्या सुनावणीत कोर्टासमोर ठेवला. पहिलाच युक्तिवाद होता आणि आरोपीच्या वकिलांच्याही काही मागण्या होत्या, त्यामुळे उज्ज्वल निकम यांनी बाजू थोडक्यात मांडली. पण सुरुवात छोटीशी असली तरी त्याने धमाका मोठा होणार आहे हे पहिल्याच युक्तिवादातून दाखवून दिलं. कारण पहिल्या क्रमांकावर आरोपी म्हणून नाव असलेल्या वाल्मिक कराडांभोवती ही केस फिरणार असल्याचं स्पष्ट झालंय. आरोपीच्या वकिलांनी कोणताही युक्तिवाद यावेळी निकमांच्या विरोधात केलेला नसला तरी त्यांच्या काही मागण्या होत्या. आरोपींकडून पोलिसांनी काय जबाब घेतले त्याची प्रत हवी आहे. याशिवाय गोपनीय कागदपत्र ज्याच्या आधारावर पोलिसांनी चार्जशीट बनवलंय ते व्हिडिओ आणि फोटो आम्हाला मिळावेत अशी आरोपीच्या वकिलांची मागणी होती. सर्व सात आरोपी सुनावणीसाठी ऑनलाईन हजर असले तरी प्रत्यक्षात हजर असलेल्या आरोपीच्या वकिलांनी मात्र कोर्टाकडून गोपनीय कागदपत्र मागून घेतले. उज्ज्वल निकम यांनी जो युक्तिवाद केला त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की तांत्रिक बाबींवरून walmik karad या सगळ्यात मास्टर माइंड आहे दिसून येत आहे आणि सुदर्शन घुले हा गँग चालवायचा, जो आरोपी अजूनही फरार आहे. त्या कृष्णा आंधळेनेही विष्णू चाटे आणि walmik karad यांच्या फोनवर तीनदा फोन केल्याचं सीडीआर मधून समोर आलंय. सगळे आरोप स्पष्ट आहेत आणि त्याचे पुरावेही समोर आहेत, त्यामुळे कोर्टाने आरोप निश्चिती करायला हरकत नाही अशी मागणी उज्ज्वल निकम यांनी केली. पण आरोपींच्या वकिलांचं म्हणणं होतं की जे कागदपत्र आम्ही मागितले ते अजून मिळालेले नाहीत, त्यामुळे आत्ताच आरोप निश्चिती करू नये. अखेर कोर्टाकडून आरोपीच्या वकिलांना त्यांनी मागणी केलेले सगळे कागदपत्र देण्यात आले. उज्ज्वल निकम यांच्या मागणीप्रमाणे कदाचित पुढच्या तारखेला आरोप निश्चिती होऊ शकते, कारण मधला वेळ आरोपीच्या वकिलांनी कागदपत्र वाचण्यासाठी आणि त्यावर युक्तिवाद तयार करण्यासाठी मिळवलाय. आरोपीच्या वकिलांना जवळपास सहाशे पानांचे कागदपत्र देण्यात आले. पुढची सुनावणी दहा एप्रिलला ठेवण्यात आली आहे, ज्यात आरोप निश्चिती होऊ शकते. ही केस फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येणार असल्यामुळे अत्यंत कमीत कमी तारखांमध्ये याचा निकाल लागणं अपेक्षित आहे आणि उज्ज्वल निकम यांनी पहिल्याच युक्तिवादातून तसे संकेतही दिलेत. या घडामोडींसंदर्भात इतरही व्हिडिओ तुम्ही स्टोरी डॉट कॉम वर पाहू शकता. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.